स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथील विजय ठाकरे यांनी नुकताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राजीनामा देऊन अकरा सप्टेंबर रोजी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे स्वाभिमानीचा अचानक एक निष्ठावंत कार्यकर्ता तालुक्यातील स्वाभिमानी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांपासून का दुरावला असेल या प्रश्नाचे बिंग न उलगडण्याने संग्रामपूर तालुक्यातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ निर्माण झाली आहे. याआधीही विजय ठाकरे यांच्यासह संघटना बळकट करणारे अनेक कार्यकर्ते यांना विश्वासात न घेता स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांना अनेकदा धक्के पोहोचले असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. त्यानुसारच विजय ठाकरे यांच्या बाबत प्रशांत डिक्कर यांनी ठाकरे यांना विश्वासात न घेता काही अपरिहार्य कारणास्तव ठाकरे यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याची चर्चा तालुक्यात होत आहे. अकरा सप्टेंबर रोजी विजय ठाकरे यांनी स्वतः जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या निवासस्थानी जाऊन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश घेतला असून त्यांना भाजपा बुलढाणा जिल्हा किसान मोर्चाचे उपाध्यक्षपद भेटण्याची गोपनीय माहिती आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.